जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती, जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव 11 आहागष्ट 2025 रोजीचे सोमवारचे. आज लासलगावमध्ये कांदा आवक 400 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती, म्हणजे 7500 क्विंटलच्या दरम्यान. बाजारभाव उन्हाळा कांदे हे कमीत कमी 500 रुपये या भावाने कमीत कमी बाजारभाव पाहायला मिळाला, तर जास्तीत जास्त बाजारभाव हा 1501 रुपयापर्यंत लासलगावमध्ये होते. सरासरी हा 1300 रुपये बाजारभाव आज लासलगावमध्ये 1300पर्यंत बाजारभाव सरासरी पाहायला मिळाले. एकंदरीतच आज मोकळ्या कांद्याला जास्तीत जास्त 1501 रुपया असा बाजारभाव आज लासलगावमध्ये आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे बाजारभाव, शेतीविषयी माहिती सर्व काही आपणास एकाच जागी भेटेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.